थोर सारस्वत कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. मराठी ही केवळ एक संवाद माध्यम नसून ती वैशिष्ट्यपूर्ण अशा महाराष्ट्र संस्कृतीचे तितकेच श्रेष्ठ असे संचित आहे. किंबहुना या संस्कृतीचा आत्माच मराठी भाषा आहे. मराठी भाषा दिनानिमित्ताने आपण विविध उपक्रम आयोजित करीत आहोत. या निमित्ताने तिच्याविषयीचे प्रेम, निष्ठा व्यक्त करतानाच आपल्या मायबोलीला तिचे वैभव, प्रतिष्ठा आणि तिचा हक्क प्राप्त करून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहणे अत्यंत आवश्यक आहे. तिची जोपासना आणि संवर्धन करण्यासह भविष्यातील आव्हाने पेलण्यासाठी ती सक्षम करणेही गरजेचे आहे. जागतिकीकरणामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत प्रादेशिक भाषा एका प्रतिकूलतेच्या संक्रमण पर्वातनं जाते आहे. मात्र माय मराठीला कोणती काळजी करण्याचे कारण नाही. उलट या संक्रमणाचे संधीत रूपांतर करण्याची दूरदृष्टी आपण दाखवली पाहिजे. जगभरात 12 कोटीहून अधिक लोकांकडून बोलली जाणाऱ्या या प्रमुख भाषेचे भवितव्य सुरक्षित आणि समृद्ध करण्यासाठी मराठीच्या विविध बोलींची जोपासना व्हावी असे माझे मत आहे. जागतिकीकरणाचा संदर्भ हा मूलतः आर्थिक असल्याने मराठी भाषा आणि साहित्य व्यवहाराशी अर्थकारण जोडले जावे. जगभरातील नवे नवे ज्ञान तंत्रज्ञान तिच्यात समाविष्ट व्हावे. संगणकीय महाजालावर तिचा वापर वाढण्यासह संगणकीय व्यवहारात देवनागरी लिपीचा व्यापक अवलंब व्हावा. नव्या युगाचा मूलमंत्र ठरलेल्या डिजिटल माध्यमातून तिचा साहित्य व्यवहार विस्तारला जावा. अनुवादाच्या मदतीनं साहित्य आणि ज्ञान या दोन्ही अंगानं तिच्या कक्षविस्ताराच्या अशा विविध पद्धतीने ती नव्या युगाशी जोडली गेल्यास आपण आपल्या मायबोलीची चिंता करण्याचे कारणच उरणार नाही. राज्याचा सर्वांगीण विकास करताना सांस्कृतिक विकास हा प्राधान्याने आमच्या अजेंड्यावर आहे, कारण विद्यमान सरकार हे संस्कृती आणि तिच्याशी निगडित मूल्यांचा सन्मान करणारे आहे. त्यामुळे मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व पातळ्यांवर प्रयत्नशील आहोत. मला विश्वास आहे की लवकरच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त होईल आणि केंद्र सरकारमध्ये तशा प्रकारची कारवाई ही अंतिम टप्प्यामध्ये आहे, अशी ग्वाही आजच्या दिनी आम्ही देत आहोत. मराठी भाषा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.